नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलोय जिथे आपल्याला लाकडापासून बनवलेले मकर बघायला मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या हातात. तर हा आहे एक फुटासाठी, एक फुटी बाप्पासाठी आहे हा छोटा मकर आहे. तर मग असेच मकर आपण आता बघणार आहोत. आणि ह्या मकराची खासियत अशी आहे ना, जितक्या लवकर मॅगी तयार होते ना तितक्यात लवकर आपण हे मकर तयार करू शकतो. म्हणजे हे एकदम इझी फोल्ड होऊन तयार होतं, म्हणजे अनफोल्ड करू शकतो, परत फोल्ड करून आपण तीन चार वर्षही वापरू शकतो, अशी क्वालिटी आहे याची. तर चला मग आता वेळ वाया न घालवता तुम्हाला एक एक मकर मी दाखवतो. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर मी खूप नाव असं ऐकलंय आपलं की तुमच्या इथे खूप असे भारी मकर भेटतात, जे की मॅगी जितक्या लवकर तयार होते तितक्याच लवकर तुमचे मकर तयार होतात. तर हे खरंच आहे का?
हो ना सर, आहेत, खरं आहे.
तर मग आपण आता बघूयात का, सुरुवात करूया व्हिडिओला?
हो नक्की, या या.
ओके.
तुम्हाला मी दाखवते मखर. हे बघा, हा हे मखर आहे.
हा
आता एक पाच मिनिट, अगदी दोन ते तीन मॅगी तुमची तयार होत नाही त्याच्या आधी मखर तुम्हाला बाप्पासाठी तयार होईल.
तयार होता, म्हणजे एकदम इझी आहे, कोणी पण करू शकतं.
इझी आहे, कोणी पण करू शकतात. घरात एकटं कोणी असेल किंवा वयस्कर लोक असतील तर तेही एकटे लावू शकतात.
हा ओके.
हे बघा, हे मखर आहे.
मित्रांनो बघू शकता, अरे झालं पण फोल्ड,
हा,
जे एकदम झटपट तयार. जसं म्हणतात की एकदम काय म्हणतात, मॅगी जेवढी भारी तयार होते तेवढ्या लवकर आपलं मकर हे एकदम फोल्ड अनफोल्ड करून आपण तयार केलेलं आहे. बघा, एवढ्या लवकर जेवढ्या लवकर मकर लावलं तेवढ्याच लवकर आपण मकर ओपन करू शकतो. तर मग मॅडम, आपल्या इथे किंमत किती रुपयापासून सुरू होणार आहे तशी?
अं, दीड हजार पासून आहे.
अच्छा, म्हणजे पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे आपल्या इथे.
बरोबर.
आणि किती रुपयापर्यंत आहे तशी?
अं, बारा बारा हजार, दहा हजार, जशी हवी तशी. हा, आणि मी कसं ऑर्डरनुसार पण बनवून देते.
अच्छा, जशी हवी तशी. अच्छा अच्छा, ऑर्डर नुसार पण तुम्ही बनवून देऊ शकता.
हो हो
ओके. तर मग आता आपण पंधराशे रुपयाचे जे मकर आहे तिथून आपण सुरुवात करूया का?
हो नक्की. हे बघा, या ह्या मखरची फोल्ड अशी आहे, या
हा, अच्छा, म्हणजे हा मकर जो आहे तो असा येणार आहे पॅकिंग मध्ये.
असं फोल्ड कर, पॅकिंग मध्ये असं करून येणार.
ओके,
हा, आणि लावायला पण एकदम इझी.
इझी आहे,
हे बघा, दोन मिनिटात हे लावून होणार.
बस रेडी झाला.
आता जर मी काय म्हणतो, जर एखाद्या आता आपले कस्टमर घेऊन जातील, त्यांना समजलं नाही कसं लावायचं, तर मग ते काय त्या ह्याच्यामध्ये काय डायग्राम वगैरे देणार का तुम्ही?
नाही नाही, डायग्राम वगैरे नाही, आम्ही त्यांना सांगतो किंवा मग फोटोवरून पण ते लावू शकतात.
ओके. अच्छा, आयडिया लावू शकतात की कसं जॉईन करतात.
हा, कसं कसं केलंय आम्ही त्या ठिकाणी असे गोल्डन कलरचे तार सोडतो, हे मग त्यांना कळतं की कसं लावायचं.
ओके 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 नाही, मस्त, एकदम इझी आहे.
हे बघा झालं. आणि त्याची पॅकिंग ही अशी होणार आहे.
ओके, म्हणजे असं पॅकिंग येणार आहे. मग आणि मी अजून एक तुम्हाला विचारायचं विसरलो की आता हे जे तुम्ही पॅकिंग पॅकिंग दाखवली, तर मग हे डिलिव्हरी वगैरे पण तुम्ही देऊ शकता का जर कोणाला हवे असतील तर?
हा, डिलेव्हरी कुरिअरच्या याच्याने जाणार, कुरिअरने जाणार.
अच्छा, कुरिअरने जाणार.
हो,
ओके, मग त्याच्यासाठी काय कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा असतील की काय?
हा एक्स्ट्रा असते, त्यांचं त्यांनीच पे करायचं.
अच्छा, एक्स्ट्रा असतील.
माझं फक्त मी मखरचे चार्जेस घेणार, कुरिअर चार्जेस कस्टमरनी भरायचे.
ओके ओ ओके मॅडम, तर चला मग आता आपण मकर बघूयात एक एक करून.
हो, हे मखर आहे पंधराशे रुपयाचं, सोळाशे एक्कावन्न, हे पंधराशे रुपयाचं मखर आहे.
ओके, हे पंधराशेचं मकर आहे.
हा, हो
एवढं मोठं पंधराशेचं मकर, म्हणजे ह्याच्यामध्ये मला वाटतं दीड फुटाचा बाप्पा राहू शकतो ना आरामात.
हो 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 हो.
मित्रांनो बघू शकता, खूप मोठा मकर आहे, याच्यामध्ये दीड फुटाचा आपला बाप्पा राहू शकतो आणि तेही पंधराशे रुपये, म्हणजे पंधराशे एक्कावन्न रुपयाला इथे आहे. अजून आपण बघूया हे किती रुपयाचं मॅडम बोललात तुम्ही?
हे सोळाशे एक्कावन्न रुपयाचं मखर आहे.
ओके, सोळाशे एक्कावन्नचं आहे.
इथे नऊ इंचाची मूर्ती बसेल.
अच्छा, नऊ इंचाची मूर्ती बसते. ओके, आणि हा मकर कितीचा आहे?
एकवीसशे एक्कावन्नचा आहे. हा पूर्ण लाकडी मखर आहे.
मॅडम हा पण फोल्डिंग वालाच मकर आहे का मोठावाला?
हो, फोल्डिंग मखर आहे.
अच्छा, हा पण म्हणजे सगळे आपल्याकडे फोल्डिंग मकरच आहेत.
हो हो.
ओके, तर मग ह्याची प्राइस काय होणार आहे?
याची प्राइस आहे तीन हजार सातशे एक्कावन्न.
तीन हजार सातशे एक्कावन्न. ओके.
त्यात गोल्डन कळस पण फोल्ड होतो.
अच्छा, हा कळस पण फोल्ड होतो.
हा, कळस पण फोल्ड होणार. हे कळस आहे कागदी असं, याची पण बारीक फोल्ड होणार,
ओके, बघा मित्रांनो, म्हणजे कळस पण फोल्ड होतो पूर्ण प्रॉपर.
असं असं फोल्ड होणार पूर्ण. आणि असं ठेवून हे,
मग हे रब्बरने लावलं का ते हलत नाही ना जागेवर.
हा बरोबर.
ओके,
हे बघा,
म्हणजे यांच्या इथे एकदम एकूण एक डिटेलिंग भारी आहे.
हा, आणि बारीक फोल्ड होतो.
अच्छा, एक बारीक फोल्ड होते. तर ह्याची किंमत काय आहे मॅडम ह्या मोठ्या मकरची?
चार हजार दोनशे एक्कावन्न आहे.
अच्छा, चार हजार दोनशे एक्कावन्न.
यात अडीच फुटाची मूर्ती बसते.
अच्छा, अडीच फुटाची मूर्ती राहते याच्यामध्ये. ओके, हा वाला कोणता मकर आहे?
हा विघ्नराज मखर आहे, चार हजार सातशे एक्कावन्नचं.
ओके, चार हजार सातशे एक्कावन्न.
दोन फुटाची, दोन फुटा इथे दोन फुटाची मूर्ती स्थापन करण्यात येते.
अच्छा, चालेल. हो हो, मस्त.
मित्रांनो, याची पण किंमत बघू शकता, चार हजार दोनशे एक्कावन्न प्राइस आहे. एवढा सुंदर आणि मस्त एकदम डिटेलिंग केलेली आहे, छोटी छोटी डिटेलिंग केली आहे बघा. इथे घंटी वगैरे पण लावले आहेत, एकदमच बारीक काम एकदम केलंय. हा पण एकदम मस्त आहे. याची किंमत पाच हजार पाचशे एक्कावन्न.
एक.
मस्त. हे तर आपण बघितलंच. हे आपल्या इथे काय प्लेटी पण आहेत का?
हा, ते सुपारीच्या पानापासून केलेले आहे.
अच्छा, सुपारीच्या पानापासून केलेले आहे.
हा, हे तीन रुपये, दोन रुपये, पाच रुपये अशा प्रकारे आहे, एकदम कमी किंमत मध्ये.
ओके. अच्छा, म्हणजे मित्रांनो बाप्पासाठी नैवेद्य दाखवण्यासाठी पण आपण
हा, नैवेद्य. आपल्याकडे आता कसं पानांचे, आधी कसं पानांच्या याच्यामध्ये नैवेद्य करायचे ना, ते शहरामध्ये मिळत नाही, त्यामुळे हे बाप्पाला नैवेद्यासाठी म्हणून आणि कमीत कमी किमतीमध्ये आहेत.
बरोबर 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 हा बरोबर. अच्छा, मग हा पण तुम्हीच, अच्छा, कमीत कमी किमती म्हणजे पाच रुपये बोललात ना? ती तीन रुपये, तीन रुपये
हे तीन रुपये, तीन रुपये, दोन रुपये, पाच रुपये असं प्रत्येकाची किंमत आहे.
प्रत्येकाची किंमत आहे. ओके मॅडम, हा पण मस्त आहे. हे पण, हा पण फोल्डिंग वालाच आहे ना?
हा, फोल्डिंग.
ओके, ह्याचं काय नाव आहे?
श्रीपाद म्हणून नाव दिलं. प्रत्येक मखरला असं आमच्या ओळखीसाठी वेगवेगळे नावं दिलेली आहे.
अच्छा, वेगवेगळी नाव आहेत. तर आपण नावाप्रमाणे आपण एक एक मखर बघूयात का?
हा, हो.
हा हा कोणता मखर आहे?
हा न्यू कुटीर म्हणून दिलेला आहे.
शकता एकदम प्रॉपर. मित्रांनो, तुम्हाला जे पण मखर आवडत असतील ना, त्या मखराची तुम्ही स्क्रीनशॉट काढून ह्या नंबर दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. आणि प्रत्येकाची प्राइस वगैरे पण इथं मेन्शन केलेली आहे. हो का, हा एक छोटा मखर आहे एक फुटाच्या बाप्पासाठी.
हे एक हजार एकावन्नच आहे. एक फुटाचं नाही, नऊ इंचाचं आहे.
एक हजार, अच्छा नऊ इंचाचा आहे. ओके, सॉरी मित्रांनो, नऊ इंचाचा आहे हा. हा पण पूर्ण फोल्ड होतो का?
हा,
ओके, हा चंद्राचा आहे. ह्याचे अच्छा, चंद्रच दिलंय का?
नाव पण त्याचं चंद्रच दिलेलं आहे. हा.
मस्त. म्हणजे इथे आपला बाप्पा राहिला ना मध्ये एकदम प्रॉपर दिसेल हे.
हा.
नाही, आणि ह्याच्यामध्ये लाईट वगैरे काय नाही ना आपलं?
नाही, लाईटचं नाही केलेलं आहे सर, ते कस्टमरनीच करून घ्यायचं आहे.
ओके, अच्छा, कस्टमरनीच करून घ्यायचं आहे.
हा,
बरोबर. हा एक पतंग सारखा असं बघाल तर तसं आहे. याची पण किंमत तुम्ही बघू शकता तीन हजार दोनशे एक्कावन्न. हा पण एक आहे. असे बरेच मकर तुम्हाला इथे दिसतील. हा पण एक खूप सुंदर आहे, एकदम सिंपल डिझाईन आहे, जास्त काही नाही आहे याच्यात. हा तुम्हाला तीन हजार एक्कावन्न ला मिळेल.
तीन हजार पाचशे एक्कावन्न. तर मित्रांनो, तुम्ही जे जे तुम्हाला मकर आवडत आहेत तर खरंच त्याचे स्क्रीनशॉट काढा. मी प्रत्येक मकराची प्राइस तुम्हाला दाखवत आहे. चार हजार पाचशे एक्कावन्नचा हा मकर आहे. त्याचप्रमाणे हा मंदिर मकर आहे, मंदिर टाईप, ह्याची पण तीन हजार पाचशे एक्कावन्न प्राइस आहे. आणि सगळ्यात जास्त ना मला हा एक पॅटर्न आवडला आहे. मॅडम, ह्या पॅटर्नचं नाव काय हो?
सूर्यमुखी म्हणून.
सूर्यमुखी. मित्रांनो बघू शकता, एकदम प्रॉपर सूर्यमुखीच दिसतोय, एकदम फुलाचा डे-, डेकोरेशन केलंय. हा पण फोल्डिंग वाला आहे का? हे निघतं का?
हा, सगळं फोल्ड होतात ह्या पाकळ्या.
ओके,
तुम्ही हे बघा असं काढलं की, आणि हेच पण असं बारीक फोल्ड होणार.
अच्छा अच्छा, बारीक फोल्ड होतं.
हो,
ओके, याची प्राइस काय होणार आहे?
याची प्राइस आहे तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे एक. मित्रांनो एकदम बघू शकता, आपण दोन मिनिटाच्या आतमध्ये तयार होणारा मकर आहे. आपण एक मकर आहे दोन हजार आठशे एक्कावन्न. आणि तसाच आपण बघितला ना सूर्यमुखी, तसा हा एक मकर आहे. हा पण फुलाचा मकर आहे. याची प्राइस तीन हजार एक्कावन्न. मॅडम हा कोणता आहे छोटावाला?
अं,
याची प्राइस काहीतरी अठराशे चोपन्न दिली आहे.
हा, अठराशे चौपन्न दिली.
आपण मस्त आहे, एक फुटाच्या दीड फुटाच्या मूर्तीसाठी
हा, हे बघा असं फक्त पाठीमागे फोल्ड होणार यांचे.
एकदम इझी, एकदम इझी आहे.
इझी.
आणि हे असंच मित्रांनो घेऊन जायचं, आपल्याला कुरिअर सुद्धा हे असंच येणार आहे प्रॉपर एकदम पॅकेजिंग मध्ये.
हा,
हा पण एक मस्त आहे. मॅडम याची किंमत काय हो? हा खूप मोठा आहे,
साडेसहा हजार, सहा हजार पाचशे आहे.
सहा हजार पाचशे.
पाचशे,
मित्रांनो बघू शकता, हा किती फुटाच्या बाप्पासाठी आहे?
अडीच फुटाच्या बाप्पा.
अडीच फुटाच्या. जबरदस्त.
यामध्ये कसं लाइटिंग वगैरे केलं ना ते एकदम चेक चेक इफेक्ट बाहेर येतात.
हा अच्छा, हा ह्याच्या आतमध्ये आपण लाईट करू शकतो, लावू शकतो.
हे बघा असं. हो, लावू
मस्त,
खूप सुंदर. हा पण फोल्डेबल आहे.
म्हणजे एकदम. अच्छा, हा पण फोल्डेबल आहे, तर एकदम पडदे वगैरे एकदम प्रॉपर. आणि इथे मध्ये आपला बाप्पा बसू शकतो. आणि मॅडम, आणि हा एक मोठा आहे मंदिरासारखा, ह्याची प्राइस काय असणार आहे?
अं, साडेसात हजार असणार आहे.
साडेसात,
हा, आ- तीन फूट मूर्ती करीत आहे.
तीन फूट मूर्तीसाठी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि ह्याची किंमत आहे सात हजारची किंमत आहे ह्याची. हे बघा इथे लिहिली आहे सात हजार पाचशे एक
पाचशे का
मस्त. आणि मॅडम ते वरती जे मकर दिसत आहेत, ह्या मकरचं नाव काय मॅडम?
तेजस.
ओके, तेजस.
हा, आणि साडेपाच हजार आहे आणि तीन फुटाची मूर्ती स्थापन होणार.
ह्याची पण किंमत किती असेल? साडेपाच हजार आहे. अच्छा, तीन फुटाची मूर्ती स्थापन होणार.
हा, साडेसहा हजार, त्यात अडीच फुटाची मूर्ती स्थापन होणार.
आणि हा मधला जो मकर आहे तो? ओके,
आणि हे पण आठ हजारचे मखर आहे.
आठ हजारचा. हा काहीतरी युनिक वेगळा मकर आहे.
हा,
मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त पेशवाई मकर.
पेशवाई म्हणून आहे.
म्हणजे इथे जेवढे पण मकर तुम्ही बघताय ना मित्रांनो, बघा प्रॉपर असे तुम्हाला म्हटलं मी रथ आहे मित्रांनो. या रथची प्राइस काय होणार आहे मॅडम?
सहा हजार पाचशे एक आहे.
सहा हजार पाचशे एक. हा पण पूर्ण लाकडापासूनच तयार झालेला आहे ना?
हा लाकडापासून तयार केलेला आहे आणि हा पण फोल्डेबल आहे.
ओके, हा पण फोल्डेबल आहे. ओके, म्हणजे हा पण एवढा मोठा रथ आहे ना मित्रांनो, हा पण पूर्ण फोल्ड होतो. आणि त्याचबरोबर हे सांगतील पण की कसं याला हे करतात, लावतात ते. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ आपण एंड करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि हा मित्रांनो, मला सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.